तर ही नदी बघितलं ना तुम्ही तर बघा त्या शेवटपर्यंत असा म्हणजे नजरच जात नाही. त्या साईडला बघा असा मस्तपैकी असा आयलंडसारखा डोंगर आहे या साईडला. इथं शेती होते आणि या साईडला पूर्ण ताडाची झाडं आहेत. इथं इथं ताडी वगैरे काढली जाते आणि ही पूर्ण असा नजारा आहे बघा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज या नदीतून जी मच्छी काढली जाते ना ती तिचा एक बाजार लागतो, छोटासा बाजार आहे, पण तो बाजार तुम्हाला इंटरेस्टिंग वाटेल कारण पूर्ण मच्छी आणि जिवंत ते बघायला आपल्याला मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मच्छी आणि तिथला छोटासा बाजार कसा आहे तो तुम्हाला नक्कीच आजचा मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. हा आज मी विशाखापट्टणमपासून नेहमीप्रमाणे आहे ते म्हणजे पंचवीस किलोमीटर लांब. तर त्या साईडला तुम्ही बघितलात ना तर हा बघा, हा एक ताडाचा झाड आहे आणि हा एक ताडाचा झाड आहे, म्हणजे अगदी नदीच्या मधोमध आहेत बघा, पाण्याच्या मधोमध आहेत, म्हणजे एकदम नजारा भारी बघायला वाटतंय. आणि त्या साईडला जर बघितलं ना आपण तर एक झोपडी आहे, ती सुद्धा पाण्यामध्येच आहे. बघा हे काढले त्यांनी, मुळा आहे, मुळ्यासारखी भाजी आहे. आता ही कधी मी खाल्ली नाही आणि या भाजीचं नाव काय आहे ना तर मला सांगा, कारण मला पण माहिती नाही. तर पोपये बघा किती जवळ आलेत, म्हणजे माझ्या हातालाच लागतील एवढ्याच जवळ आहेत पोपये. पोपये हे तर two litre
One sixty.
one sixty, एकशे साठ रुपये. No licence free, no licence आहे ना, तो को कुठलाच लायसन वगैरे लागत नाही ताडी विकण्यासाठी. हे बघा, ही अशी फ्रेश fresh Pure ताडी आहे ना, हां फ्रेश ताडी, कारण फेस आहे बघा, हा बघा फेस आहे, पूर्ण मुंगल्या आहेत.
Tadi tadi pure. క్లీనింగ్ క్లీనింగ్ చేయాలి.
हां
పైన చెట్టు పై నుంచి వస్తాయి, చెట్టు పైన ఉంటాయి, అవి కూడా తాగేస్తాయి.
अच्छा ओके, म्हणून दिली जाते कारण छाननी यासाठी वापरली जाते, कारण मुंगल्या वगैरे असतात ना, हे बघा डिंगलं किंवा मासक्या पण असतात. तर एकशे साठ रुपयाला पूर्ण बॉटल भरून आपल्याला देईल, तर खूपच स्वस्त ताडी इकडं या साईडला. तर इकडे बघूया आता आपण ताडी घेऊया. ताडी भरते आम्हा. मी पेरू मी हां बंगाराम बंगाराम.
బంగారం
तर त्यांचा मी पूर्ण सेटअप दाखवतो तुम्हाला. बघा ताडी हा रस्ता आहे, त्या साईडला पण तिकडं पण ताडीचा हा दुकान आहे, असं म्हणजे लाईनला पूर्ण ताडीचेच दुकान आहेत ह्या साईडला. तर हे बघा नारळांच्या झाडापासून बनवलेला त्यांनी फक्त आरामासाठी. आणि हे बघा नारळांचे पूर्ण हे वंडके आहेत ते असे टाकलेत बसायला, हे बघा या साईडला. आणि हा असा पूर्णपणे त्यांची झोपडी आहे. तर हे ग्लास आहे ना हे वीस रुपयाला आहे, जर आपण जर पिलं तर या इथंच Twenty rupees.
ట్వంటీ రూపీస్.
आणि कधी कधी आता मी पित नाही, नाहीतर मग आपण कमीत कमी दोन ते तीन ग्लास जर आपण दोन लिटर घेतोय ना, एक लिटर घेतोय ना, तर असंच पिऊ शकतो, त्याचा पैसे वगैरे घेत नाही. कारण ताडी बोललं ना तर साधा आणि सोपा विषय जास्तीत जास्त या साईडला मिळतं, त्याच्यामुळं सुद्धा भरली म्हणजे दोन लिटर पूर्णच झाली, दोन लिटरपेक्षा मोठी बॉटल आहे आपली.
साईडला हे बघा, दिस नेम
కొరమేన్ కొరమేన్.
आपण इकडं मरल मासा सुद्धा आपण बोलतो असं वाटतं. हे बघा जिवंत, हा हे बघा जिवंत मासा, एकदम ताजी मासली इकडं आपल्याला बघायला फ्रेश मागा बघायला मिळते. आणि ये
पोटे पोटे पोटे.
How much?
राजू गोरसा तीस.
తీసుకో బాబు.
दीडशे रुपये, एक शंभर रुपयाला एक किलो. ही पूर्ण बघा याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मिक्स आहे पूर्ण. आणि ह्या इकडं बघितले आपण तर दिस नेम
పాలకూర పాలకూర.
पालगोर्स. आणि इकडं आहे चिलापिया, हे बघा चिलापिया, आणि फ्रेश आहे पूर्ण फ्रेश. तर तुम्ही बघितलं नाही बघा एकदम मस्त पैकी पूर्ण fresh tilapia. How much K G? हा
పోలు పోలు.
दो किलो एक सौ पचास.
एकशे पचास, दोन किलोचं एकशे पन्नास रुपये. आणि हा बघा मासा, शिवडा मासा आहे, पण मला वाटतं याची साईज थोडीशी अशी आहे बघा अशी. आपला शिवडा मासा पूर्ण असा लांब असतो. दिस नेम तेलुगू
वालंका.
वलंगा, के जी
హండ్రెడ్.
शंभर रुपये, ही पण शंभर रुपये किलो बघा. दीडशे, एकशे, एकशे म्हणजे शंभर रुपयाला ती पण आहे. आणि इकडं आपला सेपरेट रहू मासा गोड्या पाण्यातला रहू fish. How much रहू?
సోల్ మ్యాచ్.
एक सौ पचास.
एकशे पाच,
एक सौ पचास.
एकशे पचास, दीडशे रुपयाला हा आहे रहू मासा इकडे हे बघा. आणि पूर्ण फ्रेश जिवंत. आणि या साईडला तुम्हाला दाखवतो, या साईडला कटिंग सुद्धा इथंच होते मच्छी, मच्छीची पूर्ण कटिंग इकडं होत आहे. इकडं पण कटिंग होतं, इकडं पण बाबा कटिंग करायला बसला इकडं मच्छीचा. और ये फ्रेश
हाँ, फ्रेश है ये मांगूर.
मांगूर, तर मांगूर मासा पण विकला जाते बघा इकडे. वन पीस, वन पीस निकालो.
వదినా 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 పరి.
तर मांगूर मासा पण इकडे विक विकला जातो बघा. मांगूर मासा आपल्याकडे कमी खातात. ते बघा एक तर इकडे उडूनच आला. तर मांगूर मासा शक्यतो लवकर मरत नाही.
लोकल.
हां, लोकल मांगूर के जी
के जी टू हंड्रेड.
दोनशे रुपये. मांगूरचाच जास्त भाव आहे या साईडला, तर मांगूर या साईडला जास्त लोक खात असतील त्याच्यामुळं. ओके अण्णा. मी पेरू राजू, तर राजूने आपल्याला सर्व माहिती दिली. मी पेरू हां उज्जालामा, उज्जालामा बघा. तर इकडं बघा हा असा मार्केट आहे पूर्ण. आणि मार्केटमध्ये शक्यतो जी मच्छी आहे ना ही सेमच आहे. हे बघा पूर्ण हौशी हौसलीत ते, म्हणजे मला घ्या मला घ्या व्हिडिओमध्ये. इकडं बघा बघा जिवंत मासा आपल्याला बघायला मिळतात. आणि तेच आहे पूर्ण चिलापिया वगैरे आहे या साईडलाही बघा चिलापिया. आम्हा पार्टी, आम्हा पार्टी बैठ आहे. हे बघा जिवंत मासा या साईडला, हा पण जिवंत मासा.
तर लाईव्ह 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 म्हणजे जिवंत सांगतायत ते.
డామ్ లైవ్ వస్తుంది.
त्याच्यानंतर हे बघा, हे छोटं मासं थोडंसं आपल्याला वेगळं बघायला मिळतात इकडं. इकडं पण दिस ये ये छोटा स्मॉल स्मॉल.
కటింగ్ కటింగ్ కటింగ్.
हां, हे बघा, हाच मासा आहे पण तो बारका आहे. तर हे अशा प्रकारे यांचं दुकान आहे आणि दुकानाला नजर नको लागायला ना म्हणून हे लावतात. हे बघा, हे लावतात. त्याच्यानंतर त्यांनी हे सुद्धा लावलंय बघा, हे उलटं लावतात ह्या साईडला. आणि हे आपल्याकडे लावतात का नाही ते सांगा. आणि हनुमान लावला या साईडला. तर हा दुकान आहे
మేదాగిరి fish, Medagiri fish, fish
मैदागिरी this side. हां, या साईडला जी नदी मागाशी दाखवली ना, तर या साईडलाच आहे ती नदी आणि इकडनंच ही मच्छी येते पूर्ण.
జిందావాలా నీ లైవ్ లైవ్ జిందావాలా fish సోయ్ మచ్చి.
तर एकदम भारी आहे, म्हणजे मासा येत नाही, पूर्ण ताजा आहे त्या साईडला गोड्या पाण्यातलं पण. आता रहू माशाची कशी कटिंग केली जाते ना ती बघूया आपण. इथं काटा काढाय वरची खवला काढण्यासाठी ब्रश तो वापरतोय बघा.
ఏడా తమ్ముడు
मी पेरू अंकल यंग व्यंकटराव व्यंकटराव आणि व्यंकटराव कटिंग करताना दाखवतात आपल्याला. खास करून त्यांनी दोन तीन वेळा आपल्याला आवाज दिला की माझी कटिंग दाखवा, कटिंग दाखवा, म्हणून आपण आलोय कटिंग तुम्हाला दाखवायला. तर खरंच व्यंकटरावांसाठी ना एक लाईक नक्कीच करा, कारण त्यांचे दोन्ही पाय नसताना सुद्धा ते काम करतायत, म्हणजे अपंग असताना सुद्धा ते काम करतायत. बघा, पाय नाहीत त्यांचे दोन्ही पण, तरी सुद्धा ते काही ना काहीतरी उदरनिर्वाह करून आपला पोट भरतायत ते. तर व्यंकटरावसाठी नक्कीच लाईक यायला पाहिजे. तर रहू मासा कटिंग होते आता. इकडं त्याला मदत करते त्यांची वाईफ, वाईफ पण मदत करते त्यांना खवलं काढून द्यायला.
ఒరే వేసుకున్నాడా బాబు?
तर बघा रहू मासा कसा कट केला त्यांनी. तर हे वीस रुपयामध्ये कटिंग, म्हणजे जसं आपल्याकडं कटिंग करूनच दिला जातं किंवा कटिंगचा रेटसुद्धा त्यातच पकडला जातो. आणि इकडं या साईडला वेगळी पद्धत असते, म्हणजे माणसा पहिला विकत घ्यावा लागतो आणि त्याच्यानंतर मग आपल्याला कटिंग करायला लागते वेगळे पैसे देऊन. ची मार्केट तिकडचा. आणि इकडचं काही जे नारळांचा दुकान वगैरे आहे तिकडचं जर नारळ बघितलं ना आपण हा, तर नारळाची किंमत आहे पंचवीस रुपये. खूप मोठा असा नारळ आहे. तर नारळाचा दुकान आहे.
ఉన్ని చూపే.
How much? Twenty five. हां बघा, तर बघा पंचवीस रुपयाचा नारळ म्हणजे स्वस्तच आहे स्टार्ट.
Twenty five twenty five
तर ही जी भाजी आहे ना ही इथलीच, म्हणजे गावठी भाजी जी बोलतो ना, तर ते गावठी भाजी आहे. ही बघा गावठी टांबाटी. टांबाटी बघितल्यानंतर तुम्हाला लगेच समजेल की गावठी टांबाटी. How much
kilo
kilo?
तीन किलो पचास,
तीन किलो पचास. हा लोकल लोकल लोकल.
हाँ लोकल.
हां पन्नास रुपये बघा, म्हणजे लोकलची टामा टांबाटी आहे ती पन्नास रुपये. कांदे मला नाही वाटत लोकलचे असतील. हा ये लोकल आहे
हाँ ये वाला
लोकल. हा how how much? तीस रुपये, तीस रुपये किलो. भेंडी तर लोकलच आहे या साईडची. भेंड पचास रुपये किलो, पन्नास रुपये किलो.
पचास रुपया.
हे
तोरी
तुरी, आपल्याकडे पण तुरीच बोलतात बघा. तर किलो पचास, पन्नास रुपये.
किलो पचास.
इकडं वांगी, छोटीशी छोटीशी वांगी आहे ते बघा, किलो पन्नास रुपयेच किलो वांगी पण.
बैगन पचास किलो पचास.
आणि इकडं आहेत शेंगा चाळीस रुपये किलो.
चालीस
इकडं गवार चाळीस रुपये.
चालीस.
ये
अंबाडी
क्या बोलते इसको?
अंबाडी अंबाडी गोंगुरा
अंबाडी, घुंगुरा काहीतरी बोलतात, आपल्याकडे काय बोलतात सांगा. हे का कैसे? How much?
दाल
बीस का दस.
वीस रुपयाच्या दहा. व्हेजिटेबल सब्जी.
वेजिटेबल दाल में दाल में मिक्सिंग करना, दाल में.
हां बघा सब्जी आहे, भाजीच आहे ते.
हाँ दाल में.
बढिया टेस्ट. हां कोथिंबीर, धनिया बघा दस का दहा रुपयाला तीन.
धनिया दस का तीन.
आणि हे सर्व ज्या गोष्टी आहेत ना या लोकलच आहेत, ऑल लोकल आहे ना, ऑल लोकल, ऑल लोकल. म्हणजे या साईडला पूर्ण भाजी बनते, मिरची पण आहे त्या साईडला, तिकडं बटाटीसुद्धा आहेत. तर हे पूर्ण मार्केटाचं लोकल, पुरा लोकल.
हाँ ऑल लोकल सर. हाँ लोकल.
ताडी इकडं, हां इकडं ताडी. तर चला आता पहिला आपण मावशीकडे जाऊया. आणि ताडी बघा, ताडी हां प्युअर मटक्यामध्येच ठेवले त्यांनी. हे बघा ताडी बघा, असा फेस जर आला ना तर प्युअरच असते. फेस जर नसेल ना ताडीच्या वरती तर समजायचा थोडासा प्युअर, म्हणजे थोडासा वेल जास्त घेतला असेल तर. हा so how much one litre?
One litre sixty.
साठ रुपये.
सिक्स्टी.
हां बेटर. तर हा जो आदिवासी मार्केट आहे ना हा सातच्या सात दिवस ओपन असतो आणि सकाळी आठ वाजता सुरू होतो आणि संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत चालूच राहतो. तर मी केला खरेदी मरल मासा आणि मरल मासा स्वस्त मिळाला. आपल्याकडं खा खास करून मरल माशाची किंमत खूप जास्तच असते. तर चला भेटू आता पण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.